Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कृष्णा नदीत 16 वर्षाच्या एका तरुणीने नदीत उडी मारून केला जीवन संपवण्याचा प्रयत्न. तरुणीचे अग्निशमन दलाने बोटीच्या मदतीने प्राण वाचवले. आज गुरुवार दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मिरज येथील कृष्णा नदीवरील पुलावरून अंदाजे 16 वर्षाच्या एका तरुणीने नदीत उडी मारली. मात्र महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी वेळीच दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळली. गणेश मूर्ती विसर्जनासाठी अग्निशमन दलाचे जवान बोटीसह कृष्णा घाटावर तैनात होते. त्यावेळी अचानक ही घटना घडली. बोटीवर असलेल्या जवानांनी तरुणीला पाण्यात उडी मारताना पाहिले आणि क्षणाचाही विलंब न करता तिला वाचवण्यासाठी बोट नदीत नेली. जवानांनी तिला सुरक्षितपणे बाहेर काढून तातडीने ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. ही धाडसी कामगिरी मनपा अग्निशमन दलाचे जवान श्री रोहित निकम आणि विनोद मगदुम यांनी पार पाडली.
माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने तसेच अग्निशमन अधिकारी यांच्या आदेशाने कृष्णाघाट मिरज येथे 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जन कामी यांत्रिक बोटीसह सज्ज असता नदीपात्रामध्ये एका मुलीने उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असता यांत्रिक बोटीच्या साहाय्याने त्या मुलीला सुखरूप बाहेर काढले. 108 ॲम्ब्युलन्सच्या साहाय्याने त्या मुलीला मिरज सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल केले.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.